नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi. काल संध्याकाळी मी गेले होते बाजारात आणि बाजारात आणखी ताजे ताजे आवळे यायला सुरूच आहे. आवळा कँडी करून झाली, आवळ्याची पावडर करून झाली, तरीही आवळा ताजा दिसला की त्याला घ्यायचा मोह काही आवरत नाही. त्यामुळे आज आपण बघतोय अगदी वेगळा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की त्यांनी आवळा कसा खाल्ला. ना साखर ना गूळ, अगदी चटपटीत आवळ्याचा पदार्थ आपण पाहतोय. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ घ्यायचे आणि एक वीस मिनिटासाठी स्वच्छ धुवून तांदूळ भिजवून ठेवायचे आहेत. मी दोन माणसांसाठी हे प्रमाण तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर तीन आवळे मी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून हे आवळे मस्त किसून घ्यायचे आहेत. या प्रकारे तुम्ही बघू शकता, जेवढे तांदूळ आहेत त्याच प्रमाणात अर्धा आवळ्याचा किस घ्यायचा आहे. म्हणजे अर्धी वाटी तांदूळ असतील तर पाव वाटी आवळ्याचा किस आपल्याला इथं वापरायचा आहे. त्यानंतर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं, जिरे, मोहरी, पाव चमचा हिंग घातलेला आहे, कढीपत्ता घालायचा आणि एक मोठा पोह्याचा चमचा जो असतो तो मी घातलेला आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ छान क्रिस्पी होईपर्यंत इथं तळून घ्यायची आहे. एक मीडियम साईजचा कांदा उभा लांब चिरून घातलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे मोठ्या तुकड्यात, कमी तिखट आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटपणा कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी घातलेले आहेत आठ ते दहा काजू आणि एक पाव वाटीला थोडेसे कमी किंवा वीस ते पंचवीस शेंगदाणे. शेंगदाणे, कांदा, काजू तळून झाल्यानंतर इथं घालायचं आहे आपण किसून घेतलेले आवळे. पाव वाटी मी आवळ्याचा किस इथं घातलेला आहे. अर्धा मिनिटभर आवळ्याचा किस परतून घ्यायचा. त्यानंतर घातलेले आहे पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर छान मिक्स करून इथं घालायचं आहे पाणी. अर्धी वाटी तांदळासाठी मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण जे भिजत ठेवलेले तांदूळ आहेत त्याच्यातलं पाणी निथळून ते तांदूळ घालायचे, मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आवळा, हिरवी मिरची या सगळ्याची चव बॅलन्स करण्यासाठी मी इथं अगदी थोडासा म्हणजे किसून घेतलेला असेल तर एक चमचा किंवा एक छोटीशी वडी असा गूळ घातलेला आहे. गूळ घालून एक दहा मिनिटासाठी याला उकळून घ्यायचं. मस्त असा आपला आवळ्याचा भात बनवून तयार होतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला बनवू शकता. कुकरच्या एका शिट्टीत सुद्धा छान हा बनवून तयार होतो. मी नेहमी बनवते, अगदी बिर्याणीसारखं मोकळं सुद्धा बनवू शकता. मी मुलांसाठी सुद्धा बनवलाय, त्यामुळे थोडासा इथं चिकटपणा ठेवलेला आहे. मस्त हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करायचा. कोणालाही इथं कळत नाही की तुम्ही पाव वाटी आवळ्याचा किस कसा खाल्ला. अगदी ताज्या आवळ्याची चव यामध्ये छान लागते. अप्रतिम हा आवळ्याचा भात बनून तयार होतो. शिवाय पौष्टिकही आहे. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा परफेक्ट पदार्थ आहे. एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.